रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असे शंकराचं भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. खडक फोडुनी गंगा निघाली, खडक फोडुनी गंगा निघाली, दह्या दुधाची धार मला हो संतांचा आधार, मला हो संतांचा आधार. खडक फोडुनी गंगा निघाली, खडक फोडुनी गंगा निघाली, दह्या दुधाची धार मला हो संतांचा आधार, मला हो संतांचा आधार. खाली ओटा वर वृंदावन, खाली ओटा वर वृंदावन, तुळस हिरवी गार मला हो संतांचा आधार, मला हो संतांचा आधार. खडक फोडुनी गंगा निघाली, खडक फोडुनी गंगा निघाली, दह्या दुधाची धार मला हो संतांचा आधार, मला हो संतांचा आधार. गोपाळपुरीला काला होतो, गोपाळपुरीला काला होतो, लाह्या उडते फार मला हो संतांचा आधार, मला हो संतांचा आधार. खडक फोडुनी गंगा निघाली, खडक फोडुनी गंगा निघाली, दह्या दुधाची धार मला हो संतांचा आधार, मला हो संतांचा आधार, मला संतांचा आधार. पाणी वलिता फुले तोडिता, पाणी वलिता फुले तोडिता, रात्र झाली पार. मला हो संतांचा आधार, मला हो संतांचा आधार. खडक फोडुनी गंगा निघाली, खडक फोडुनी गंगा निघाली, दह्या दुधाची धार. मला हो संतांचा आधार, मला हो संतांचा आधार, मला हो संतांचा आधार. तुकारामाने दुकान लाविले, तुकारामाने दुकान लाविले, विक्रा होतो फार. मला हो संतांचा आधार, मला हो संतांचा आधार. खडक फोडुनी गंगा निघाली, खडक फोडुनी गंगा निघाली, दह्या दुधाची धार. मला हो संतांचा आधार, मला हो संतांचा आधार, मला हो संतांचा आधार. जय भोलेनाथ. धन्यवाद.